मध्यरात्रीचा अपघात. कुकावड गावाजवळ मालवाहतूक गाडी रस्त्याच्या मध्यभागी पलटी, रहदारी ठप्प. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर shahada तालुक्यातील कुकावड या गावात रात्री 10:30 वाजेच्या सुमारास गुजरात राज्याची मालवाहतूक गाडी क्रमांक GJ 03 BY 5875 अचानक पलटी झाली. या दुर्घटनेमुळे मोठा आवाज आला आणि कुकावड गावातील नागरिक घटनास्थळी धावून गेले. गाडी रस्त्याच्या मध्यभागी पलटी झाल्यामुळे संपूर्ण रस्ता बंद झाला होता. एवढेच नव्हे तर गाडी अशा प्रकारे पलटी झाली होती की तिथून दोन चाकी वाहन पण जाऊ शकत नव्हती, ज्यामुळे मोठा ट्रॅफिक जॅम निर्माण झाला होता. प्राथमिक माहितीनुसार रस्त्यावर चिखल असल्यामुळे चालकाच्या वाहनावरच्या नियंत्रण सुटला आणि गाडी पलटी झाली. कुकावड गावातील लोकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि ट्रकमध्ये अडकलेले चालक व सहचालक या दोघांना बाहेर काढले. या अपघाताची माहिती कुकावड आणि कोटली येथील पोलीस पाटील भूषण वंजारे व सुखदेव पाटील यांनी तात्काळ सारंगखेडा पोलीस स्टेशनला दिली. त्यानंतर सारंगखेडा येथील पोलीस निरीक्षक योगेश चौधरी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व रहदारीला झालेला अडथळा दूर केला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
आज दिनांक 25 रोजी गुजरात राज्याची गाडी shirpur कडून शहाद्याकडून shirpur कडे जात असताना रात्री अचानक जोराचा आवाज आला. त्याच्यानंतर आम्ही बसस्टँडकडे धाव घेतली तर गाडी पलटी झाली होती. आम्ही गावकऱ्यांच्या साह्याने ड्रायव्हर आणि किन्नरला बाहेर काढले आणि लगेच तात्काळ सारंगखेडा पोलीस स्टेशन येथे कळवले असता साहेब स्वतः येऊन ट्रॉफिक दुरुस्त केली त्यांनी.
कुकावड ग्रामस्थ, पोलीस पाटील आणि सारंगखेडा पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे ट्रक चालकांनी त्यांचे आभार मानले आहेत. NDT news bureau, Shahada.